काहींच्या प्रेम कहाण्या पूर्ण होतात तर काहींच्या प्रेम कहाण्या कायमच्याच अपूर्ण राहतात. अशीच एक घटना उत्तर प्रदेश जिल्ह्यामध्ये घडली आहे. प्रेयसीने अचानक आत्महत्या केली. तिचे अंतिम संस्कार चालू होते. चितेवर तिला ठेवलं असतानाच अचानक प्रियकर आला आणि म्हटला की मी हिला वचन दिलं होतं हिच्यासोबत लग्न करायचं. हे पाहून सगळेच नातेवाईक आश्चर्यचकित झाले. पुढे असं काही झालं की ते पाहून सगळेच भावनिक झाले. महाराजगंज जिल्ह्यातील निचलैल पोलीस ठाण्या हद्दीमध्ये एका तरुणाने आपलं दुकान सुरू केलं होतं. याच दरम्यान तो तेथील घरकामाच्या मुलीसोबत प्रेमविवाह त्याचे जुळले. तिच्या तो प्रेमात पडला. दोघांचं प्रेम प्रकरण घरच्यांना कळताच घरच्यांनी दोघांच्या प्रेम संबंधास नकार दिले. मात्र दोघांनीही हट्ट केल्याने अखेर नातेवाईकांनी ह्या लग्नाला मान्यता दिली. मात्र दोघांमध्ये वाढत्या तणावामुळे तरुणीने आत्महत्या करून जीवन संपवलं. प्रेयसीचा मृत्यू झाल्याची माहिती मिळताच तरुणाला धक्काच बसला. तो शोककळा अवस्थेत प्रेयसीच्या घरी गेला, जिथे तिचे अंतिम संस्कार चालू होते. त्यावेळेस तो सगळ्यांसमोर म्हटला की मी तिला पत्नी बनवायचं वचन दिलं होतं, मला तिच्यासोबत लग्न करायचं आहे. सगळ्यांनी समजवलं, मात्र तो काही समजवतच नव्हता. मी आता तिच्यासोबत संसार करू शकत नाही, पण तिच्या अंत्ययात्रा विवाहित म्हणून निघेल असं त्याने सगळ्या नातेवाईकांना सांगितलं. त्याचं हे बोलणं ऐकून नातेवाईक अवाक झाले. काही वेळ विचार केल्यानंतर त्यांनी ह्या लग्नास मान्यता दिली. अखेर शोककळा वातावरणातच एका पुरोहितांना बोलवून त्यांचं लग्न पार पडलं. मृतदेहासोबत त्या तरुणाचं लग्न लावण्यात आलं. यावेळेस उपस्थित असलेल्या लोकांना अश्रू अनावर झाले. आता ह्या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. ह्या घटनेमुळे काही लोक म्हणत आहे की प्रेम हे खरं असलं की पूर्ण होतंच.